असं सकाळी टीका फिरता का? चालते ना. हो, मी उन्हाळ्याला माझी बायको आहे बरं खताले. हो हो. असं ना. हो हो, हा दोघे जण आम्ही, मग काय तर. हो हो, ते काय सांगा लागते, कोण लवकर आटपतो.
ओ my, कसा आहे वा माणूस? एक दिवस गेली मी तर लगे आता लगे नादीच लागला मला का रोजच नेते की काय वावरात? माय, मला त्या दिवस तो थोंडागार जीव झाला. अजून असं वाटते की 7 महिने झाले का मी खाटल्यावर पडायला. पाय असा सरका पडत नाही, कसाच्या कसा काटा रुतला बापा मग पायात. कसा आहे वा माणूस, पर भाई त्याच होके घेते. माय, मी नाही जात बाई व. ओय, बरं झालं होती. म्हणलं सकाळचा होका आला खताचा काय, मला उन्हाळ्याचा आहे, सकाळी पेरणा आहे, जा लागते. अम, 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 छाती छाती भरून येऊन राहिली बाई.
काय झालं?
अम, अम, दम नाही निघून राहिला, माझी तब्येत नाही बरोबर.
तिकडून फिर, तिकडे बाय.
हो हो, हो, दमच नाही निघून राहिला. पाहा ना काय झालं. उकडे तिकडे तोंड करू का?
हो कर. तो पाठीत साजरा गदना देतो मी, म्हणजे पाठ मोकळी झाली की बरोबर छातीतून दम बाहेर पडते.
अहो माय व.
निघाला दम का देऊ अजून एक?
अहो माय बाई व, निघाला दमच निघाला बापा. कसे व माय पाट किती मोडलीच निरा.
काय वा, आता तुला असा दम ना निघत जाय. म्हटलं पाठीत गदना दिला की बरोबर दम निघते छातीतून बाहेर. निघाला ना, पडला ना तोंडातून बाहेर, श्वास घेता येऊन राहिला नाकातून बरोबर का काही कमी अटकून राहिला दम कुठे सांग. अजून एक गदना मारला की मोकळा होते तो. सकाळी सकाळून लवकर उठजो, पेरणा आहे म्हटलं काय, खताली या लागते तुले.
मला दम
तिकडे फिर.
नाही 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 नाही, हा निघून राहिला, मग काय निघून राहिला. खताले लय भारी जाते व खताले. ते खत उभरते मले. मा पायात काटा रुतला ना त्या रोजी, पाहिला ना तुम्ही केवढा मोठा भंगालीचा काटा रुतला बाबा पायात. तापासून पाय टेकूनच नाही राहिला मला. मला तर वाटते पिकला का काय, काय सांगा, पायातच आहे वाटते बाई. मला गँगरिंग गिंगरिंग होईन ना व, मग पाय मोळा लागीन ना, पाय तोडला लागला मला तर लंगडी होईन ना बापा मी.
पाहू मग आज आता. हा, असे काटे रुतल्यानं जर गँगरिंग झालं असतं तर खेड्यापाड्यातले लोक दोन पायावर चाललेच नसते त्याच्या. कारण ते मी तर म्हणतो दर दुसऱ्या दिवशी काटा रुतत असेल वावरात जाणार. काटा म्हणजे काही नवीन नाहीये. हा, काटा रुतल्यानं तुला गँगरिंग होते नाही, वावरात चालू म्हटलं की तुला दम भरते नाही, काही छाती भरून येते नाही, तो दम निघत नाही वावरात जायले. हा, चल मग उद्या सरळ लवकर तयार होतो आणि लेकराचा डबा करतो, आईच्या भरोशावर पडू देतो काम. सकाळी लवकर करतो बरोबर. आणि दम गिम निघत असेल तर मला सांगतो, माझ्याजवळ बरोबर इलाज आहे. पाठीत गदना मारला की छातीतून दम बाहेर.
कसा आहे वा माणूस, एक नंबरचा काय धासे आहे बाई बाई. याचं सारं खानदान खोज्यात मला वावरात नेते. कोणाला सांगू, मा बापाला फोन केला तर बाप म्हणते काय होते बाई, जातच असतात, जानकी जात नाही का, तोय माय जाय नाही का? हा समजे जण जातात बाई, जाच लागते बाई. अरे काय जा लागते. एक नवीन कुप्पी घेतली होती बापा नखपालीची, पायाला लावली, साजऱ्या 100 रुपयाच्या तोडल्या घेतल्या, मस्त घोटा चांदीच्या, छन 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 वाजतात अशा मस्त. त्या वावरात गेल्या आणि साऱ्या भरली बाबा, आणि एक पडली कुठे पडली दिसलीच नाही, त्या गाट्यात पडली बाबा कुठे. नखपालीचा हाताना पता राहिला, नखपालीच काय पायाचे नख जागेवर नाहीत राहिले.
कोणाला सांगू माई दैननीय परिस्थिती. आता तर नाटकही करू शकत नाही. दम भरून आला म्हटलं की हा माणूस गदना मारते पाठीत. माय व उसण भरली वाटते बाई व. कोणाले म्हणू हो? मला वाटते ते समजे जण कागदपत्र जमा करून राहिले, कोणती ते सरकारची स्कीम आली म्हणतात, तर त्याच्यात बायाले पैसे भेटतात. तर माले भेटले पैसे तर फार सुद्धा होईन बाई. किती म्हणलं तरी हातभार लागते. हा, पण काय कागद द्या लागतात काय नाही काही माहिती नाही बाई व. आता ती का जवायला म्हणावं का कागद जमा करा म्हणून माय कोणाला म्हणू व? मोहिनीला म्हटलं तर ते गोष्टी घेत नाही माई. आई, रात्री जेवणात काय बनवणार आहे? बाई रश्मी, फ्रीजात पाय ना काय भाजी आहे तर भाजी न पोया काय करतो, नाही तर दुसरं करून राहिली का काही माय? नाही नाही, मी माझं वॉर्डरोब काढलं लावायला, ते साफ करून राहिली मी, म्हणून म्हटलं थोडा वेळ आहे. काय काढलं व, काय काढलं माय? आई, अलमारी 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 काढली साफ करायला, कपडे लावून राहिली मी व्यवस्थित, तर म्हणून म्हटलं थांबा थोडीशी नाही तर मग एकटाच करत बसाल. असं असं इले म्हणू का? रश्मी, इकडे हो बाई, घंटाक भर घंटाक भर ये बाई, राहू दे तसंच. बरं थांबा 2 मिनिटं, हे सामान ठेवू दे मला, लावून घेऊ दे एवढं. इलेच म्हणतो, हे ना जराशी कुठा ठेवी आहे म्हणीने समजेले, हे करू शकते मा काम. हाय, काय म्हणता? काही नाही, मी ते ना कपडे काढले, त्या साड्या आणल्या की नाही, त्या साड्या दिलं साईडला ठेवून त्याला फॉल पिकोले टाका लागतील. आणि हे ज्या जुने आहे ना ते काढून राहिले कपडे, काही काही टाकून द्यायचे आहे, काही कसे आहे ते लावून राहिले मी परत. काय म्हणता? असं का? हं, मी ते मग तू मोहिनी ते लाईन जवळ बा, तुम्ही काय मजा का करा, बाईले पैसे भेटतात पैसे भेटतात. कायचे पैसे भेटतात रश्मी? कोणाला भेटतात? अरे आई, ते सरकारची स्कीम आली आहे ते लाडकी बहीण म्हणून, सरकार दर महिन्याला 1,500 रुपये देणार आहे बाईले, तर ते आम्हाला भेटत नाहीत <laughs> म्हणून आम्ही गमता करत जाऊ येईल म्हणून तुम्हीच द्या आता आम्हाला, <laughs> भेटत नाहीत आम्हाला तर. तुम्हाला कोण भेटत नाहीत बाई? आई, ते आमच्या घरी इन्कम टॅक्स भरतात, कमाई समजा जास्त आहे ते दाखवा लागते ना सगळं, रिटर्न फाईल करतात. आता बाबाले पेन्शनच आहे, त्याच्यानं आम्हाला भेटत नाही ते. ते अटी असतात ना काय, आता सरकार देते तर समजा सर्वसामान्यांसाठी असते. आता आपलं जसं पोटा पाण्याचं आहे <laughs> व्यवस्थित, त्याच्यानं मग आम्ही बसत नाही त्याच्यात, असं आहे ते. असं का? मले भेटतील का रश्मी ते? म्हणजे मला कायचं इन्कम, कायचं काय खायची कमाई माय. मग म्या जर दिले ते कागदपत्र काही असतील त्याचे फार्म गिर्म काही भरायचं असेल, ते जर केलं समजा तर मला होईन का रश्मी मग 1,500 रुपये महिना चालू? हो आई, तुम्हाला होऊ शकते, कारण तुम्ही दुसरं कोणतं घेतला ना. म्हणजे दुसरं कोण मा दुसरं कोणचे कायचे पैसे, मला कायचे पैसे भेटत नाहीत माय बाई. ते माग आमच्या गावात लय उतू आलं तर बाई, समध्या बुडा बाडाईनं लावले ते निराधाराचा महिना. बाय बाई पोरं असल्यावर लावले म्हटलं, माल्या वाड्यातच माय तीन तीन पोरं आहेत त्या बुड्याले, तर त्या बुडा निराधाराचा महिना घेते म्हटलं. मग आता तर वाढली होते म्हणतात, त्यात काही पैसे किती वाढले होते तर. पण बाई मोहिनीनं मला लावून नाही दिला. पाहुणी म्हणत नाही नाही चांगलं दिसते का मामीजी, आम्ही हाव ना, का आले लावता का आले लावता. पण आता सांग रश्मी, किती म्हणलं तरी आता किती कुस म्हणा, आता हे 1,500 आले आपल्याला तर मला जसे तर हातभार लागत नाही का? हा, तर म्हणलं काय काय लागते मला सांगतं का? मी जमा करतो, सखारामले फोन करतो. हा, मादेर करतात समजा उठा ठेवी, फक्त ते काय काय पाहिजे, कसं कसं पाहिजे मला सांगतं का समजा? मोहिनीला म्हटलं की मोहिनी गोष्टच घेत नाही बिचारी. हा का? नाही मोहिनी ताईले ते वाटलं असेल निराधाराचं, असं वाटलं असेल की बा आहे ना मुलगी. आणि तुम्हाला काय टेन्शन आहे आई, पण हे ते तुम्हाला बस भेटू शकते. अन तुमचं वय 65 नाही झालं ना अजून? 62च आहे ना तुम्ही? हो बाई. ते पाहुणे जवळच आहे बाई माझ्या कागद, ते मागच्या बारीनं कासाठी काढलं होतं काय सांगा बाई त्यानं. तर ते मला काही त्यातलं एवढं कळती नाही बाई रसमी, पण नाही 65ची तर काही झाली नाही मी. मी समजेत लाईन होती रसमी. आता ता वागते कायचा जन्मतारीख आणि कायचं काय बाई, पण तरी पण हाय बाई ते करेल, पण 65 नाही झालं बाई मला वय अजून. मग भेटू शकते आई तुम्हाला. असं का? मग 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 काय काय द्यायला लागत नाही का? फक्त 62 वर्षाचं नाही आपण मग तेवढं सांगितलं सरकारला की झालं का? कुठे सांगा लागते पण ते कोणाला सांगा लागेल ना की मी 65ची नाही झाली बा अजून, मला द्या म्हणून, असं असं काही असेल ना? <laughs> नाही नाही, तसं नसते ते. फॉर्म आहे ते, म्हणजे ते काही डॉक्युमेंट्स जमा करायला लागतात, फॉर्म साईन करायला लागते, ऑनलाईनही भरता येते, ऑफलाईनही भरता येते. पण पहिले आई, पहिले मोहिनीताईसोबत आणि दादासोबत बोलून घेऊ ना. हा, नाही तर चांगलं नाही मग दादा मलाच बोलतील. अव तुझ्या दादाले किती समजावून सांगता, पाहुणेली म्हणतो ना मी. आता रश्मी किती म्हणलं हा करतात ते समजा, मला मला काहीची कमी नाही पडू दे, पण तरी बी रश्मी ह्या पाय 1,500 कुठून येतात? हा हो, 200-400 रुपये असले ते न्यारी गोड बाई, 1,500 लोय असतात ना रश्मी, किती नाही लागत व काय नाही लागत बाईच्या जातीले. आता आता लोक मी वावराईन जात जा, वावरायची मजुरी येत जाय. आता जसं जसं वय वाढून राहिलं तसं तसं माझ्या वावरातलं बी होत नाही किती म्हणतो. आणि वर्ष झाले होतीच आम्ही. हं? तर म्हणलं जराशी उठा ठेवी केले न केलं मला तेवढं तर मला फायदा होते जसा. तू म्हणशील का मोहिनीले? मला तर मोहिनीले म्हणायची भेवच लागते बाई, ते पाहुण्याला त्या दूरच दूर, पण या मोहिनीले म्हटलं की मा अंगावर खेकसते, म्हणते आई मी हाव ना, मी हाव ना. अहो तू आहेस माय, पण तुली बी तो संसार हाय, हा घरदार साजरा आहे माय तुमचं म्हणून बरं, नाही तर माय काय नाही भाव असता मला. हा अन तुले काय आता लोक आहेस का माय, तू माई पोरगीच होईस. पण खरं सांग, हा तुझी सासू चांगली आहे, सासरा चांगला आहे, पाहुणे चांगले आहेत म्हणून मा पोरीची ठाकूरकी आहे, माई ठाकूरकी आहे बाई होती. हा नाही तर उचललं चोखंडासारखी गती होती दुसऱ्याच्या घरी. हा पण हाय नशिबानं मा समजा चांगलं, पण मला वाटते आले त्यात 1,500 तू काही वाईट आहे का ते? ठेवून घ्यायच्याच कामात पडतात. मी खायला 1,500चं काय करणार हो माय? जे मला ते द्यायला लागतात ते द्यायचं काम पडणार नाही. हा मा तिच्यात भागते किराणा म्हण काय म्हण, खाणं पिणं हे समजा भागते 1,500त मला. हो आई बरोबरही आहे तुमचं, हाय की नाही बरं? हा बाय मग मग तू तू मोहिनीला असं म्हण जसं का, मग मी पुढचं काम मी करतो. हा फक्त तू मोहिनीले जवळ बोले तयार कर. हा मग ते काय कागद लागत असतील ना तर मी मोहिनीच्या काकाला फोन लावतो ना, सकारामले सांगतो की काही असतील ते घेऊन या, त्याच्या जोडी असतील नाही काही कागद. माझं काय का हाय हो बाई, ते आधार कार्ड आणि ते तर मला वाटतं सखाराम जोडी असेल मला. ते मागच्या बारीनं ते नेलं तर बाई काय आलं नाही. आता काय करतात काय नाही, आपलं कायच आहे, कोणती इस्टेट आहे की कोणी आपली नाही इस्टेट घेऊन घेईन. हा त्याच्याजवळच आहे मा आधार कार्ड तर. आणि ते का व, ते रेशनचं कार्ड लागते की का काय त्याले, ते बी my सांगू माहिती तर कुठे अशी ना मला माय ध्यानही नाही हो माय. माय त्या घरातच होतो माय बाई हो, सांगू माय बाई. आणि हे घर पाडलं आणि तुम्ही ते बांधलं ते मग काय सांगा बाई, सखारामनं नेलं की काय तर मग हो. नाही तर मग माय मग नसलं तर मग नाही आहे. रेशन कार्ड पाहिजे त्याला, आधार कार्ड पाहिजे आणि आणखी काही थोडेफार डॉक्युमेंट्स आहेत ते पाहिजे. नाही हो आई, ते घर पाडलं तेव्हा सगळं सामान काकाने नेलं होतं. तुम्हाला आम्ही सांगितलं नाही, पण आम्ही सगळं तयारीत होतो. काकाने सगळं सामान व्यवस्थित नेलं होतं. दादा पण जात होते ना, तर मला वाटते मग दादाकडे असेल ना तर मग काकांकडे असेल ते कागद नाही थारपत. कुठं जाणार आहे? रेशन कार्ड काकाजवळ असेल, नाही तर दादाजवळ असेल बाई, विचारा लागेल. हा हा, पाहुणे जवळ असेल, नाही तर मग सखारामनं ठेवलं असेल त्याच्याजवळ, त्या घर पाडलं तर तिथे सामान नेलं असेल तर. माय आता ते खुटीला थैली अटकेल होती की नाही, त्या थैलीतच होतं ते समजा. आता मी रेशन आणत जात जा तर ता वागते दाखवा लागे माय त्याच्यावरती दे ना माय तो हे करून ते शेरा. हा बरं, मी काय म्हणलं, मग का मग तेवढं करशील का मा काम? हा, तू रात्री जेवता जेवता ना हे पाय पाहुणेले असंच म्हणतो हिशोबानं म्हण. हा, मोहिनीले मी म्हणतो नाही तर. बरं मी म्हणते, दादा काय म्हणतात मग पाहूया आपण. हो माय, फार गुणाची आहे हो माय, माई लेक लयच गुणाची आहे बाई. <laughs> बाई तो सगळ्या इच्छा पुऱ्या होतील माय. ह्या पाय फक्त ना शांततेनं म्हण बाई. हा, अन जास्त घाई हे नको करू माय बाई. हा, पाहुण्याचं काय मत आहे काय नाही ते पहिले ऐकून घे माय, नाही तर तुलेच बोलतीन गिलतीन ते माय. पाहुणे काही त्याच्या विचार येणार नाही ना माय, का मी त्याची सासू हाव तू काही माहिती ते तू काल म्हणस ना ते काय कोणतं टॅक्सन काही भरता तुम्ही लोक तर नाही माय, तुमच्या भरोशावर नाही, म्हणजे तुमच्या याच्यावर आलं नाही पाहिजे माय बाई काही, नाही तर नुसतेच बाई मा पोरीच्या जवाय बोलेस काही दंड गिंड या. <laughs> नाही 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 नाही, तसं काही म्हणजे तुमचा आम्हाला नाही दंड येत. तुम्ही जर ते घेतले तर आमचं काही नाही त्यात फरक पडत. फक्त मोहिनी ताई नाही घेऊ शकत, मी नाही घेऊ शकत, आमच्या मम्मी नाही घेऊ शकत. आता कसं आहे आई, आपल्याला नाही घ्यायचं आहे ते, कारण आपल्याला आहे सर्व. तर त्या लोकांना काय आहे, लोक तर खोटे खाटे का हे करून नाही घेऊ शकता समजा. आता करणाऱ्याला काय फ्रॉड तर कुठे करतात, पण नाही घ्यायचं पप्पांचं म्हणणं आहे, त्याचा विषयच नाहीये तर. पण तुम्ही जर घेतला तर त्याचा काही दादांनाही फरक नाही पडणार ना कोणालाच फरक नाही पडणार, त्याचं काहीच नाही. फार सुद्धा माय मग झालं पाहिजे बाई मा हे काम. 1,500चं काय तोंडाची गोट आहे का रश्मी? लय असतात ना बाई 1,500.